स्वर्गीय मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर लाल रंग टाकल्याचा ठाकरेंच्या शिवसेनेचा आरोप आहे. लाल रंग कुणी टाकला याचा तपास सध्या सुरू आहे. शिवसैनिकांकडून मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याची स्वच्छता सुद्धा करण्यात आली आहे. तंजू चंदू मामा यांच्याशी बातचीत केले आमचे प्रतिनिधी पंकज यांनी, पाहूया.
आपल्यासोबत चंदू मामा वैद्य, आपण त्यांच्याशी बोलत. मामा, शिवाजी पार्कला जी घटना घडली, मासाहेबांच्या पुतळ्यावरती रंग फेकण्याचा प्रयत्न करण्यात आला, काय तुमची प्रतिक्रिया या प्रकरणावरती? कोण असू शकतो या गंभीर प्रकारामागे?
नाही, ही अत्यंत दुर्दैवी आणि क्लेशदायक अशी घटना आहे. आज मीनाताई या पण महाराष्ट्राच्या शिवसैनिकांच्या आई समान आहेत. इव्हन माझी सुद्धा मी तिला दुसरी आईच मानतो. आणि आज प्रबोधनकारांची पुण्यतिथी आहे आणि प्रबोधनकारांच्या पुस्तकात त्यांनी लिहिलेलं आहे की ही माझी सून नसून माझी आई आहे. एवढी तिथे प्रेमळ स्वभाव आणि अत्यंत सोज्वळ अशी स्त्री असून अशा व्यक्तिमत्वावर अशा गोष्टी घडणं हे नक्कीच कुठच्या तरी माथेफिरूचं किंवा ज्याला म्हणतात हृदय नाही अशा माणसाने केलेलं कृत्य आहे. मी ते तर म्हणेन त्याचे हात झडो किंवा त्याला कठोर शिक्षा हो आणि या अशा गोष्टी परत घडू नये याची शासनाने आणि सगळ्यांनी दक्षता घ्यावी.
दोन भाऊ एकत्र येतात, वर्ष अनेक वर्ष तुम्ही स्वतः वैयक्तिकरित्या कौटुंबिक पातळीवर आणि सामाजिक पातळीवर प्रयत्न केले, दोन भाऊ एकत्र येत आहेत, एकत्र येत असताना बरोबर अशा पद्धतीच्या घटना घडणं हे नक्कीच गंभीर आणि काय वाटतं याच्याविषयी?
नाही, एकत्र येणं हे आनंदाची गोष्ट होती, बंधू एकत्र येत आहेत, पण या काही लोकांना या गोष्टी सहन होत नसतील म्हणून काहीतरी एक अजारक निर्माण करायचं किंवा काहीतरी लोकांमध्ये डिस्टर्बन्सी अशी निर्माण करायची असा पण उद्देश असू शकतो. हे आपल्याला चौकशी अंती कळेल, आजच का आपण त्याच्यावर बोलू शकत
पण तुम्हाला शंका वाटते की दोघं एकत्र येताना कुठे अराजकता निर्माण करणं किंवा संभ्रम निर्माण करण्यासाठी अशा पद्धतीचे प्रयत्न केले जाऊ शकतात?
नाही, याची काय कल्पना नाही. आता बघूया ना, पोलीस चौकशी चालू आहे, लवकरच ह्यात आपल्याला काय निष्पन्न निघतंय ते कळेल ना.
कॅमेरा पर्सन सतीश कदम सोबत पंकज दळवी, pudhari news, मुंबई.
वाढदिवसानिमित्त आज स्वस्थ नारी सशक्त परिवार हे अभियान सुरू झालेलं आहे. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान आज सुरू झालं म्हणजे वाढदिवसानिमित्त देखील नरेंद्र मोदीजींनी या देशातल्या माता भगिनी मुलींचाच विचार केला. कारण माता खरं म्हणजे घरातली महिला सुरक्षित असेल तर कुटुंब सुरक्षित आहे.
एकनाथ शिंदे बोलत होते. तर पोलिसांकडून आता अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.